हाय, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सन मराठीवरील नवी मालिका तुझी माझी जमली जोडीच्या सेटवर आहोत. आज आपल्यासोबत अ, अभिनेता संचित चौधरी आहेत. हाय संचित, कसं आहेस तू?
हाय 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 कनिष्का, मी मस्त आहे. तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे. तू तुझ्या या नव अ, नव्या माल म्हणजे ह्या मालिकेबद्दल काय सांगशील?
अं, तुझी माझी जमली जोडी सन मराठीवर एक मालिका अं, आता ऑलरेडी ऑन एअर आहे. सो नवीन आहे. तेव्हा जहागीरदार माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे. फारच रिच फॅमिलीला असा बिलॉंग करतो हा कॅरेक्टर. आणि मैत्रीतनं घडणारं प्रेम, मैत्री किती महत्त्वाची आहे आणि अ, फक्त प्रेमातच नाही तर प्रत्येक रिलेशनशिपमध्ये, आई वडिलांमध्ये, बहीण भावामध्ये, टीचर आणि स्टुडंटमध्ये, आई वडिलां सगळ्या रिलेशनशिपमध्ये, नवरा बायकोमध्ये, सगळ्या रिलेशनशिपमध्ये मैत्री किती महत्त्वाची आहे आणि अ, त्याच्यानंतर प्रेम, त्याच्यानंतर त्या नात्याचं रिस्पेक्ट वगैरे वगैरे सगळं, पण त्याआधी मैत्री किती महत्त्वाची आहे सगळ्या रिलेशनशिपमध्ये, हे आम्ही कुठेतरी या मालिकेतनं दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि एक फारच सुपर रिच गाय आणि एक फारच मिडल क्लास पण हार्डवर्किंग आणि खूप डिवोटेड आणि खूपच सिन्सिअर अशी मुलगी, या दोघांचं या दोघांची लव्ह स्टोरी पण प्रेमातनं घडणारी, अ, मैत्रीतनं घडणारी. सो अशी आमची एक, अ, फारच क्यूट अशी स्टोरी आहे, तुझी माझी जमली जोडी.
अ, तू याआधी पण बऱ्याच मालिका केल्या आहेत, सो तू म्हणजे असं डिफरन्शिएट काय सांगशील ह्या ह्या तुझ्या एक्सपिरियन्समधून आणि आधीच्या सिरियल्समधून?
डिफरन्शिएट असं म्हणजे या या झोनचे मी कॅरेक्टर केले नाही आहेत असं नाही आहे, मी केले आहेत. देवांश ज्या झोनचा आहे, सिन्सिअर, एज्युकेटेड, चांगली फॅमिली वगैरे वगैरे, अशा झोनचे मी कॅरेक्टर केलेत. पण हा त्यापेक्षा पण थोडा वेगळा आहे. एकतर ना याला अ, फारच कलियुगातला राम वगैरे अशा या लेवलला त्याला तुलना केली जाते देवांशची, अ, की तो त्या ऑल ओव्हर ॲटिट्यूडचा आणि त्या प्रिन्सिपल्सचा मुलगा आहे. खूप रिच आहे पण अजिबात ॲरोगन्स नाही आहे. खूपच वेगळ्या लेवलला ग्राउंडेड आहे. अ, तो त्याच्या स्टाफला फॅमिलीप्रमाणे ट्रीट करतो वगैरे वगैरे, अशा पूर्ण झोनचा तो मुलगा आहे. कधीच कोणाला डिस्क्रिमिनेट करत नाही त्यांच्या फायनान्शियल बॅकग्राऊंडने किंवा कुठल्याच गोष्टीने, असा तो मुलगा आहे. ॲज अन ॲक्टर मी या झोनचे कॅरेक्टर्स केले आहेत तरी याला थोडासा वेगळा करायचा प्रयत्न केला कुठेतरी. थोडासा व्हॉईस माझा मॉड्यूल, थोडासा मी वेग जरा देवांशला वेगळा व्हॉईस द्यायचा प्रयत्न केला आहे. नंतर बॉडी लँग्वेज वाईज आणि ऑल ओव्हर त्याचा अपेरियन्स, त्याची बोलायची बोल अ, बोलताना त्याची पिच जो आहे, याच्यावर मी थोडंसं काम केलं आहे की सेम झोनचं जरी मी कॅरेक्टर याच्या आधी केले आहेत पण तरी याला मी कसं वेगळे पोर्ट्रे करू. सो ते माझं माझं थोडंफार वर्किंग केलं आहे. आता ते किती ॲप्लिकेबल झालं आहे, किती ते करेक्ट बसलं आहे, नाही बसलं आहे, ते हळूहळू कळ कळेल एपिसोड्स बघताना ऑफकोर्स. आणि it's a process. So आता तर सुरुवात केलं आहे, हळूहळू आणखी मी ग्रूम केलं, आणखी मी फाईन होईल त्या गोष्टींना घेऊन. सो या ऑल ओव्हर असं काहीतरी वर्किंग आहे.
आता सध्या करंटली काय चालू आहे सिरियलमध्ये?
आत्ता राईट नाव <laughs> आत्ता राईट नाव आज आम्ही ऑलमोस्ट ऑलमोस्ट लग्नाच्या जवळजवळ आलो आहे. सो पण लग्न सईबरोबर होत नाही, म्हणजे माझ्या हिरोईन बरोबर होत नाही आहे. त्या कोणाबरोबर हो- होतंय, काय होतंय ते तुम्हाला मालिका बघताना कळेल. पण आम्ही ऑलमोस्ट माझं कोणासोबत तरी लग्न जुळले आणि आता आम्ही लग्न करणार आहोत. सो या ते कोणाबरोबर काय ते सगळं तुम्ही बघा. आता सई नाही आहे पण हे मी सांगू शकतो. <laughs>
आता यावरून मी तुला असं विचारेल, तुझी को स्टार अस्मिता, त्या सो तिच्यासोबत तुझं बॉन्ड कसं आहे?
अस्मिता
म्हणजे ऑन स्क्रीन तर सगळे बघतायतच आहेत, बट ऑफ स्क्रीन तुमचं म्हणजे कसं बॉन्ड आहे?
ऑफस्क्रीन पण मस्तच आहे. म्हणजे अस्मिता आणि सई एकतर या दोघी मुलींना मला फारच जवळच्या वाटतात परफॉर्म करताना, म्हण ती जे काही सई करते आणि अस्मिता इन रिअल लाईफ पण बऱ्यापैकी सेम आहेत. साध्या, सिन्सिअर आणि शांत अशा स्वभावाच्या. फक्त काही काही गोष्टी आहेत ज्या अस्मितात नाही आहेत. अस्मिता कधी कधी फारच इंट्रोवर्ट असते, सई तेवढी नाही आहे. सई जरा एक्स्ट्रोवर्ट आहे इन सिरियल, पण ही रिअल लाईफ थोडी इंट्रोवर्ट आहे. पण बाकी ॲटिट्यूड आणि प्रिन्सिपल्सला घेऊन दोघी बऱ्यापैकी सेम आहेत. आणि आमच्या फ्रेंडशिपबद्दल बोल बोलता आलं तर फारच कमाल फ्रेंडशिप आहे. आम्ही ओळखायचो आधी पण एकमेकांना, not friendship friendship झोनमध्ये असंच की हा ती मालिका करते, हा मी संचित, असं वगैरे, आमची एवढी ओळख होती फक्त. Then आम्ही इथे भेटलो, मॉकशूट वगैरे झालं आणि मग आता शूटिंग करतोय. तर खूपच कॉपरेटिव्ह आहे ती. काही म्हणजे काही माझे इनपुट्स असले तरी खूपच चांगल्याने रिसीव्ह करते. तिच्या काही गोष्टी असल्या तर मी पण करायचा प्रयत्न करतोच. सो फारच छान ट्युनिंग आहे. मस्ती खूप करतो आम्ही. तिची तिची एक ती वेगळी शा साईड आहे मस्तीवाली, ती फक्त कधी कधी माझ्यासमोरच बाहेर येते असं मला वाटतं, आणि तिच्या एक दोन काही फ्रेंड्स बरोबर. पण ऑल ओव्हर सेटसमोर ती तशी नसते, ती अशी फारच अशी गुडगर्ल म्हणून अशी मोस्टली वागत असते. पण माझी सवय, आम्ही मस्ती करत असतो तर मग ती करते माझ्याबरोबर पण थोडीशी, पण तिला आय तिला पोक करायला लागतं थोडंसं मस्ती करण्याकरता तसं. पण या शीज शीज स्वीट.
आणि सेटवरती तुमच्या आता तू सगळ्यात जास्त क्लोज कोणाशी आहेस? तुझं सगळ्यात जास्त बोलणं वगैरे कोणाशी आहे?
असं स्पेसिफिक सध्या तरी कोणी नाही आहे. एकतर कसं आहे ना, आमच्या इथे सध्या दोन फॅमिलीचं शूट सुरू आहे. या फॅमिलीत पण खूप लोक आहेत आणि तिकडे सईच्या फॅमिलीत पण खूप लोक आहेत. सो मी कधी इकडे असतो कधी तिकडे असतो, आणि असं सलग आम्ही महिना दीड महिना शूट करतोय असं अजूनपर्यंत फ्रँकली झालं नाही. कारण आत्ताच जेमतेम एक महिना पण नाही झाला आमची मालिका ऑन एअर येऊन आणि शूट करून आम्हाला झाले असतील दोन दोन महिने वगैरे. त्यात पण आम्ही असं खूप पार्शियली शूट केलं आहे. पण आहेत लाईक अस्मितासोबत तर ऑफकोर्स गप्पा होतात, कारण तिच्याबरोबर तर सीनच करत असतो. पण स्नेहलता बरोबर माझ्या फार गप्पा होतात, because कुठेतरी असं वाटतं की तिचा आणि माझा वेवलेंथ फार मॅच होतो, आम्ही खूप गप्पा मारतो. Then कोमल आहे, कोमल म्हणजे सईचं जे कॅरेक्टर तिची बहीण. Then Atharva म्हणून आहे जो सईचा सईच्या भावाचं कॅरेक्टर करतो. सो then माझे ते माझे बाबा शरद आशुदातार म्हणजे त्यांच्यासोबत खूप गप्पा होतात. शलाका ताई माझी जी आई आहे, ॲक्च्युली आई जिला मी जानू म्हणतो सिरियलमध्ये, ती म्हणजे ह्युमर बॉम्ब आहे. ती अस ती तिच्यासोबत जोक्स क्रॅक करायला आणि असं. सो सगळ्यांचं वेगळे झोन आहे. शलाका ताईबरोबर फन फन असतं फक्त. स्नेहलता बरोबर खूप असं लाईफ आणि बऱ्याचदा खूप अशा वेगवेगळ्या गोष्टींवर बोलणं होतं, खूप वेग व्हेरियस टॉपिक्स. अथर्व बरोबर मोस्टली ॲक्टिंगबद्दल बोलणं होतं, क्राफ्ट आणि हे ते फिल्म्स वगैरे वगैरे वगैरे. सेम विथ ओमी म्हणजे स्वराज माझा भाऊ लहान, त्याच्याबरोबर क्राफ्टबद्दल वगैरे बोलणं होतं. आशुदादांबरोबर जुन्या नाटकांबद्दल बोलणं होतं. सो या वेगवेगळ्या लोकांबरोबर वेगवेगळ्या चर्चा सुरू असतात सतत.
आणि असं म्हणजे तुला बाकी असं तुझ्या आधी पण तू रोल्स केलेले आहेस, सो तुला ह्या ह्यात असं म्हणजे काय वाट म्हणजे आता हा जो तुझा कॅरेक्टर आहे तो नक्की कसा आहे, म्हणजे असं पॉझिटिव्ह आहे की असा?
हां. Yes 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 like as I said positive आहे, खूप ग्राउंडेड आहे. त्याच्या त्याच्या फॅ त्याच्या फॅमिलीकडनं जे काय त्याला बॅगेज आलं आहे रिच आणि ते काय सगळं सगळं सगळं, because भारतातली दुसरे रिच, टॉपचे रिच वगैरे असं सगळ्यांनी बॅकग्राऊंड ठेवलं आहे देवांशचं. पण स्टील इतकं मोठं बॅकग्राऊंड असून सुद्धा हा खूपच भयंकर लेवल ग्राउंडेड मुलगा आहे. कधीच कोणाला डिसरिस्पेक्ट करणार नाही, त्यांच्या फायनान्शियल बॅकग्राऊंड किंवा कुठल्याच पद्धतीने डिस्क्रिमिनेट करणार नाही. असं टाईपचं खूपच पॉझिटिव्ह आणि खूपच स्वीट कॅरेक्टर आहे. बेसिकली सीन असं आहे ना, त्याच्या घरी त्याची एक आई आहे, खरी आई, आणि एक त्याची आत्या आहे. ओके, सो आत्याला तो आई म्हणतो, आईला तो जानू म्हणतो. आत्याकडनं म्हणजे जिला तो आई म्हणतो तिच्याकडनं ना तो बिझनेस आणि हे सगळं शिकलाय, ज्यात तो भयंकर ब्रिलियंट झाला, because ती खूप स्मार्ट आहे बिझनेस आणि या गोष्टी घेऊन. पण संस्कार आणि या सगळ्या गोष्टी त्याला त्याच्या खऱ्या आईकडनं म्हणजे जानूकडनं मिळाल्यात. सो तसा बॅलन्स कॅरेक्टर आहे ना, खूप स्मार्ट आहे सगळ्या बाकी गोष्टींना घेऊन, आणि इकडे खूपच ग्राउंडेड आणि खूपच सेन्सिबल, संस्कारी असा पण मुलगा आहे तो.
तू आधी पण सिरियल्स केल्यास, सो तू त्यातून पण काही ना काहीतरी शिकलाच असशील. सो आता जे तुझं चाललंय तू त्यातून काय शिकतोयस?
सो मा मुळात मी खूप थिएटर खूप केलं आहे. मी टेलिव्हिजनपेक्षा जास्त काळ मी खूप वर्ष थिएटर केलं आहे आणि मी जिथलं थिएटर केलं आहे, मी मूळचा नागपूरचा आहे. सो तिकडे मी जे माझं लर्निंग होतं ते थोडंसं जुन्या, म्हणजे मी झाडीपट्टी वगैरे पण करून आलो आहे. त्याच्या आधी आमचा एक ग्रुप पण होता जिथे मी ऑफकोर्स एक्सप्लोअर केलंच, पण समहाव ऑल ओव्हर मुंबईत आल्यावर ना मला वेगवेगळ्या क्राफ्टबद्दल आणि वेगवेगळ्या ॲक्टिंग फॉर्म्सबद्दल शिकायला मिळालं, राईट, जे मला इम्प्लिमेंट कॅमेरापुढे फक्त टेलिव्हिजनमध्ये करता आलं. सो हे करताना माझ्यासमोर नेहमी ना एक चॅलेंज असतं की मला लाऊड नाही व्हायचं आहे, Because मी मुळात थोडासा लाऊड ॲक्टर होतो, अ, अजूनही आहे बऱ्यापैकी. सो परफॉर्म करताना मला बरेचदा माझं इंटेन्शन हे असतं की मला ना माझा लाऊडनेस कमी ठेवायचा आहे, जितकं सटल ठेवता येईल, हे करता येईल. आता ह्या झोनचं सेम कॅरेक्टर करताना पण मला नेहमी सेम, जसं मी तुला मगाशी सांगितलं की या झोनचं मी कॅरेक्टर आधी पण केले आहेत, पण हे कॅरेक्टर मला ॲज अन ॲक्टर वेगळं करायचं होतं, कारण मला कॉन्टेंट वेगळं मिळणार नव्हतं वेगळं करायला. सो मग मी त्याचं बॉडी लँग्वेज म्हण किंवा त्याच्या पीचवर थोडंसं किंवा आवाजावर थोडंसं काम करणं, म्हणजे हे माझं माझं वर्किंग होतं, राईट. सो हेच मी इथे कुठेतरी इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतोय की त्याला जेवढं सटल ठेवता येईल, शांत ठेवता येईल, you know, जितका तो अं, काय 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 ठिकाणी थोडंसं अंडरटोन त्याला ठेवता येईल. हे माझं माझं थोडंसं स्ट्रगल ते अजून चाललंय त्या कॅरेक्टरला घेऊन. सो आणि बेसिकली ना हा क्राफ्ट खूप एक्सपेरिमेंटल आहे, टेलिव्हिजनच ऑल ओव्हर खूप एक्सपेरिमेंटल आहे. मी सकाळी जर ठरवून निघालो, एक तर स्क्रिप्ट वेळेवर मिळतं, असं नाही की खूप आधी स्क्रिप्ट मिळालं आहे, मला दहा मिनिटांआधी स्क्रिप्ट मिळणार आणि मला तेव्हा वर्किंग करायचं आहे, राईट. सो ऑल ओव्हर मी कॅरेक्टर स्केचेस ठरवू शकतो, ऑल ओव्हर ठरवू शकतो की हे कॅरेक्टर कसं आहे, पण पर्टिक्युलर सीनमध्ये इम्प्लिमेंट करताना ना ते फार स्पॉन्टेनियस असतं, एका दिवसात होत नाही. It's a long process. मी एक सात आठ महिने जेव्हा एक शो करेल कंटिन्यू, तेव्हा शेवटच्या त्या सात आठ महिन्याच्या शेवटच्या तीन महिन्यातनं ते कॅरेक्टर असं प्रॉपर फॉर्म व्हायला लागतं, जे मी ठरवले, जे मी इमॅजिन केलंय ते. सो it's a process असं असं सुरू आहे आता गोष्टी, त्याला सटल ठेवणं, अंडरटोन कधी कधी ठेवणं, शांत स्ट्रेट बोलणं वगैरे वगैरे.
जसं तू आता सांगितलंस, तू ह्या आधी थिएटर पण केलेलं आहेस आणि आता तू टी व्ही सिरियल्स करतोयस. सो तू काय प्रेफर करशील, थिएटर की टी व्ही सिरियल्स?
असं स्पेसिफिक नाही आहे माझं. माझी ना फक्त एक इच्छा आहे की असा एक काळ यावा की एखादा व्यक्ती, रॅन्डम एक व्यक्ती ज्याचा इंडस्ट्रीशी काही घेणं देणं नाही, तो अशा घरातून निघाला घरातून निघाला आणि तो असा कुठल्या तरी छान थिएटर हॉलच्या बाहेरून गेला आणि त्यांनी बघितलं, अरे संचितच्या नाटकाचं पोस्टर लागलाय, वा वा मस्त मस्त. घरी गेला घरी गेला संध्याकाळी टी व्ही लावली, अरे संचितची मालिका लागली, वा वा मस्त मस्त. मग रात्री असाच बाहेर गेला कुठेतरी आणि त्यांनी असं पी व्ही आरच्या वरती, अरे संचितची फिल्म पण लागली आहे, वा वा वा, असं सेम डे. सो असा कधीतरी काळ यावा की मी सेम टाइमला तिन्ही मीडियममध्ये काम करतोय, अशी माझी इच्छा आहे. मला पर्टिक्युलर एकच मीडियम आहे, थिएटरवर तर प्रेम आहेच माझं ऑफकोर्स आहे, पण तिन्ही मीडियम एक्सप्लोअर करायचं आहेत सेम टाईमला, तितकं बिझी राहायचं आहे. Let's see, hope for the best.
But तू सगळ्यात जास्त एन्जॉय काय करतोस असं?
हां, असं म्हणशील तर सी यार, आता मी सगळे मीडियम अजून टेस्ट नाही केलं, त्याच्यामुळे मला माहीत नाही. मी मालिका आणि थिएटर केलं आहे, मी अजून फिल्म्स नाही केले, अजून मी वेब सिरीज नाही केली आहे. सो ते प्रोसेस मी फक्त ऐकलं आहे की फिल्मचं प्रोसेस असं असतं तसं असतं, पण मी अजून ते एक्सपिरियन्स नाही केलं आहे. म्हणून आत्तापर्यंत फिल्म्स आणि वेब सिरीज वगळता फक्त टेलिव्हिजन आणि थिएटरमध्ये म्हणशील तर of course theatre.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुला तुझ्या नव नव्या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much.